हॅलो नमस्कार. तर मी नाताले भाज्या न्यायला, तर एवढ्या काय घ्यायच्या नाहीत, पण बरेच दिवस झाले पाली भाजी काही खाल्ली नव्हती, त्यामुळं मग आले. बघ इथं अशा भाज्या बसलेत. गर्दी भरपूर असते संध्याकाळची आणि भाज्या पण येतात. उन्हाचं कसं एवढ्या भाज्या वगैरे काय नसते. जाऊ गाड्या. तर इथं मेथी आहे, नाही कोथिंबीर आहे, दहा दहा रुपये म्हणायला लागले. चला चला, कसल्या हॉर्न मारतात, इतक्या जोरात हॉर्न मारतात ना काय समजत नाही. कोबी, गाजर. कसं आहे गाजर? चांगलं आहे देशी गाजर. तर बघा गर्दी कशी आहे सगळीकडे. अरे अरे सायकलला हात लागला. गर्दीमध्ये ना वीस रुपये किलो टोमॅटो, लसूण देशी आणि देशी काकडी काय एवढी बघायला मिळत नाही. हा दी दीदी, हे पण गाजर चांगलं आहे. कसं आहे गाजर? आणि इथून आता पुढं आतपर्यंत लांबपर्यंत आहेत भाज्या. तर आता मी बघते भाज्या पहिलं मला घ्यायचं काय काय आणि मग बघू काय काय घेतलंय ते दाखवून घरी गेल्यावर. आता तसं तर कितीला आहे मेथी? एक भारी. किती मेथी तर कुठंच बघायला मिळणार नाही आता.
तर मम्मीने भाजी आणली.
मी आणली संध्याकाळी आता मेथीची भाजी करायची. मेथी बरेच दिवस झाले खाल्ली नाही आणि मेथी एवढी महाग आहे. तिथंच बसून दाखव जा, हलवू नको
का लगे करायचं
आणि हलवू नको फोन. संचित आमचा व्हिडिओ काढायला सांगितलं ना, सगळा फोन हलवत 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 काढ
माझ्या हातच थरथर का.
आणि खर तर कापतेस काय, म्हातारा झालास काय खरं तर कापायला?
अगं लिहिलं लिहित नाही वय स्कूलमध्ये, ती सारखी पेन्सिल पकडून थरथर राहत.
ते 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 हलत तुमचं नसतं बाळा. हे किती ताजी ताजी भाजी, ते ताजी ताजी भाजी नीट करायची.
खेडिया.
कांदे संपले ते कांदे, मेथी, ह्याच्यामध्ये गाजर, मस्त अशी काकडी आणि मिरची एवढं चाललंय ना.
मी
अरे हे आणलंच नाही की संचित. तिकडची हे आणता का मग कात्री?
हे बघा.
आता एक ताजी ताजी भाजी नीट करायची आणि छान अशी फोडणी देऊन ताजी भाकरी आणि मकीची भाकरी आणि ताजी ताजी मेथीची भाजी. बऱ्याच दिवसांनी भाजी पन्नास रुपयाला दोन आणि एक घ्यायची तर तीस रुपये. कळलं का संचित, एवढी महाग भाजी आहे.
ठीक आहे ठीक आहे चलते.
ठीक आहे ठीक आहे नाही, त्यामुळे पालेभाज्या खायच्या
नाही, तुम्ही पण खाऊ नका पाल्या भाज्या, बाहेरचं खावा.
असता. आणता का हो कात्री? का फ्रेश होत आहे?
तुम्ही पाल्या भाज्या खात जाऊ नका.
कात्रीवर घेऊन गेलाय. कात्रीवर कशाला नेली रे तू?
लागायची होती
चाकू आणा मग. कात्री कशाला वर घेऊन गेलाय रे
मला, लागायची होती ग.
मग?
हो, पण काम झाल्यावर परत आणून ठेवायचे असते.
हो पण
ए, विसरलो.
कम झाल्यावर द्यायचं पण.
फेक. मल्हार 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 मल्हार.
मेथीची भाजी मी धुवून घेतली आणि इथं आहेत गाजर, काकडी आणि ह्यात मिरची आणली. तर मिरचीची मी काय करते, देठं काढून ठेवते, त्यामुळे मिरची आता नंतरच ठेवणार आहे. तर आता चला आता स्वयंपाक करून घेते. भाजीसोबत हे खाणार आहे का गाजर काकडी? काय
नको.
नको तुम्हाला? मला वाटलंच होतं तुम्ही फक्त म्हणता की काकडी गाजर खाल्लेलं चांगलं असतं. बासरे खाऊ नको जास्त, हे जेवायचं आहे.
ए संचित, संध्याकाळच्या वेळेला खायचं नाही एवढं जास्त, दुपारी वगैरे खायचं असतं, या वेळेला जेवण असतं.
संचितला काय समजतच नाही किती काकडी गाजर खायची. हा जेवण करायचं आहे. संचितला काय समजत नाही किती काकडी गाजर काय खायचं. खायला लागलं की बिंदास सगळं. म्हणून ते मला संध्याकाळचं तर जेवणाबरोबर नकोच वाटतंय खायला. त्याला किती खायचं आणि किती ठेवायचं काय समजत नाही. तरी सगळं भरून ठेवते मी आता. आणि सगळ्यात पहिले भाकरी, भाकरी झाली की मग भाज्या आता करते. भाजी रचून घेतली. भाजी किती लांब लांब निवडली हो भाजी, किती अशी लांब लांब हे केली भाजी म्हणलं, अशी किती लांब लांब हे केली, नीट केली.
हा. काय? शिस्ती शिस्ती.
हो शिजते,
कवळी एकदम.
कवळी आहेच की, म्हणून तर म्हणलं होतं मी तसं घ्या. मी तसं नाही घेतलं, मी तुमच्यासारखं नाही केलं. असं काय होतंय, असं मी इकडं तोंड केलं ना, असं थोडंसं फ्लॅश असं थोडंसं कमी होते आणि मी असं बोलायला लागले का फ्लॅश वाढतोय. असं का होतंय? आता नवीन मोबाईल घेतलाय बरं का मी, त्यामुळे होत असेल.
मटकीची डाळ आणि त्याच्यामध्ये भाजी आणि भाजीमध्ये मटकीची डाळ एकत्र. आणि मी असं बघितलं ना, असा फ्लॅश चांगला दिसतो. आणि मी असं केलं, असं बॅक साईडला नेमका थोडासा अंधार पडतोय बघा, असं मला तर वाटायला लागले. व्हिडिओमध्ये कसं दिसतं का माहिती.
हो का झालं राणी?
साजयो तुझा जीव माझा गुंतला, उषाखाली फोटो तुझा देख तुझा.
लवकर बनव गं, भूक लागली.
मला तर असं वाटत नाही की तुला भूक लागली असेल, कारण हा शक्यच नाही का
भूक लागली.
काय लसूण सगळा खराब आहे. काय
नाही का चांगला त्याच्यातला.
काय कसं कसं काय
मी नाही ठेवला, ते आईने ठेवलेला आहे लसूण.
एक पुढे नाही चांगली, एक
त्यांनी निवडून निवडून लसूण सोलून ते ठेवला होता तसा. द्या टाकून मग ते नाही चांगलं. तर बघा आता भाकरी माझी शेवटची भाकरी झाली, भाकरी पण थापून इथं डब्यामध्ये काय येते काय आहे. आणि मग मी काय करणार आता ह्याच तव्यामध्ये फोडणी देणार आहे. आणि लसूण पण भाकरी करत करत सोलून सोलून म्हणजे संचेच्या पप्पांनी दिला सोलून ठेचून घेतला. आता मिरची हे करून ह्याच्यातच फोडणी देणार आहे. खरं तर भाजी पहिल्यांदाच करणार होते, पण नंतर म्हणलं तव्यातच आहे तर थोडीच करायची आहे, त्यामुळे म्हणलं तव्यातच करूया. आणि तव्यात छान पण लागते भाजी, त्यामुळं. हां हां कशी फुगली भाकरी बघा. गरम गरम भाजी आणि भाकरी छान लागते. पण इकडे आहे बघा, हे तसं रिकामच होतं. आणि आता संचितचे चालले आमच्याकडे, पण मम्मी भूक लागली भूक लागली, फिरून आलाय तसा पण तो, त्यामुळं चला आता ही पण भाकरी शेकून घेते. तर आता या मेथीच्या भाजीला फोडणी दिली मी. गरम गरम भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये तेल घातलं, मिरची लसूण आणि डाळ आता घालायचं. भाजी जरा मोठी निवडली होती <clears throat> त्यामुळं <clears throat> थोडीशी कट केली. आणि कोवळी भाजी आहे त्यामुळे काय त्याला शिजवायची पण तशी जास्त गरज नाही, एक वाफ दिली का आपली पटकन शिजते.
आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे, आता जेवण करायला घेते मी. तर हे बघा भाकरी मकीची, काकडी गाजर, आणि मी खाल्लं थोडंसं बरं का, कट करत करत थोडीशी काकडी गाजर आणि भाजी. तर भाजी ताट एक तयार केले, आता हे दुसरं ताट संचितला आणि मला दोघांना एकत्रच घेतोय. आणि भाजी मला असं वाटलं की जास्त होईल, त्यामुळे मी थोडीशी काढून ठेव-, ठेवले होते आणि झाली तशी बरीच, एवढी पण अशी काय म्हणतो त्याला. ओके, तर मस्त अशी मेथीची वितव झाली आपली भाजी, एकदम छान अशी झाली. मक्याची भाकरी आणि काकडी गाजर. तर घेतली मी थोडीशी चटणी, कांदा, भाजी, भाकरी. आणि माझी चटणी बघून संचित पण मागायला लागलाय, मला पण ते संचितचा टॅब. चला या जेवण करायला, खाऊ द्या खाऊ द्या.
खूपच तिखट आहे.
तर आमचं जेवण झालंय आणि आम काय नाही व्हिडिओ काढते मी हळू. स्पीड ब्रेकर मोठा आहे ना, त्यामुळं ते हे होतंय. तर आमचं जेवण झालंय आणि आम्ही चाललोय आता बाहेर. तर गुलाबजामुन घेतले, तर ते आणायला आम्ही चाललोय. तर स्पीड ब्रेकर केले सगळीकडे. ह्यांचं काय व्हायला लागलंय पावसामुळं, एका ठिकाणचं खड्डे कमी करत आले की दुसरीकडे लगे वाढतात. लाईटिंग हे बाग कधी चालू करतात काय माहिती. सगळी तयारी केली, पेपरला येईल की बाग चालू झाल्यानंतर. हा? बरेच वर्ष झालं बंद झाले आहे बहुतेक, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून तर बंदच आहे.
हम्म.
लोगों ने तो दिए होंगे बडे बडे नजराने. खड्डा झालं काय काम तिथलं?
कुठला?
ते तिकडचं मग अशी चालू होतं ते.
झाला असेल एवढं काय नाही. पण ते रस्ता बंदच असणार.
हा रस्ता बंदच ठेवतेत ना नवीन काम असल्यामुळे. ओला असेल की अजून सिमेंट कुठं थोडेच लवकर वाळतंय. अशा वरती मूर्त्या लावल्या छोट्या छोट्या.
जुनी कार
हे इथं काम चालू आहे गाड्यांचं, ह्याचं रोडचं. हे काय केलं की सगळं. आणि रोडचं काम असल्यामुळे रोड पूर्ण बंद आहे.
तिथं पण किती कमी झाले आणि हा.
हे, हे किती छान दिसतंय. विठ्ठल माझा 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 महाराजा स्वीट्स. विठ्ठल माझा विठ्ठला. तरी इथं आलोय आता महाराजा स्वीट्स. बापरे गर्दी बघा किती. आपल्याला असं वाटतंय की
फरसाणा घे.
किती रोडवर चिटकून उभा राहिलाय, गाडी किती येते. हं, किती मोठी ऍड केली ह्याची ना, राज ज्वेलर्सची.
दिवाळीत आता असंच ऍड.
हा, दिवाळीत हे रोड. आणि कुलूपची किंमत किती आहे माहिती आहे का? तर
कुलूप तोडायचं काय नाही, या टायमाला मिळायला पाहिजे.
<laughs>
नीट करणार आणि करणार.
आणि चावी खराब झाल्या त्यांची.
तोच करायचं.
निघालं का नाही? शिस्तीत काढायचं असतं व्यवस्थित, आणि खेळायला जायचं नाही. रिशांक.
लाईटच चालू आहे.
हम्म, आम्ही बाहेर गेलतो म्हणून लाईट बंद केली.
हे सगळं.
इथं आणलेत आम्ही जामून. तर इथं आहे गुलाबजामुन महाराजा. टन टडन, छान दिसतेत ना?
दे की आता.
जा ना वाटी घेऊन येतात, जा वाटीमध्ये देते.
बाप्पा.
संची आमचे गुलाबजामुन फेवरेट आहे, त्यामुळं है ना. वन बाईट टेस्ट करून सांग. ओके पिल्लू. अयो, नावाला चमचा हातात आहे बाळाच्या आमच्या. छान आहेत. मी घरी करते तसं, मग त्यापेक्षा कमी टेस्ट आहेत काय?
नाही. त्यापेक्षा जास्त जास्त.
<laughs> हा गाव पोरा, आता टेस्टचं उद्या पेपर आहेत, त्याचा अभ्यास करा आता. थोडंसं करायचं केलाय, थोडासा करायचा वर गेल्यावर आता.
नाही. नाही.
तुझं कोण ऐकणार आहे का? करावंच लागणार आहे, नाही म्हणून कसं चालतंय.